जुना धामणगाव हद्दीमध्ये दारू विक्रेत्यांना बार व इतर गावाच्या हद्दीत नवीन परवानगी एनओसी न देता परवानगी ही ग्रामसभेच्या व गावकऱ्यांच्या परवानगीशिवाय ग्रामपंचायतीने देऊ नये अशी मागणी करत जुना धामणगाव येथील भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्याम गंधे यांनी जुना धामणगाव येथील ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांना दिले निवेदन. जुना धामणगाव येथील भाजपा अध्यक्ष श्री श्याम गंधे यांनी जुना धामणगाव हद्दीमध्ये अवैधरित्या व रितसर दारू विक्रेत्या बार व इतरत्र दुकानांना एनओसी परवानगी न देता या संदर्भात ग्रामपंचायतला परवानगी मागण्यात आली असल्यास ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये या संदर्भात ठराव ठेवून गावसंमतीनेच परवानगी देण्यात यावी. या व्यतिरिक्त ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये ठराव मंजूर करून अशा पद्धतीची परवानगी देण्यात आल्यास गावस्तरावर उपोषणाचा पर्याय आम्हा ग्रामस्थांना खुला असेल असे आम्ही गृहीत धरू आणि गावातील पूर्ण महिलांना सोबत घेऊन आम्ही या पद्धतीचं उपोषण करू करिता याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा या पद्धतीने उपोषण उभारल्या गेल्यास सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील असे म्हणाले.